ज्या क्षणाला ज्या क्षणाला मुंबईवरचं उद्धव ठाकरे गटाचं प्रभुत्व संपेल त्या दिवशी एकनाथ शिंदेच्या गटाचं राज्यातील अस्तित्व संपणार आहे. नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे गटाला एका पाठोपाठ एक धक्के देण्याच्या नादामध्ये एवढे बेधुंद झालेले आहेत की त्यांचा विवेक हरवलेला दिसतो आहे आणि यामुळेच या उद्धव ठाकरे गटाला धक्के देण्याच्या नादात त्यांना त्यांच्यासाठी फार मोठी धोक्याची वाजणारी घंटा त्यांच्या कानावर पडत नाहीये, ही फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. ती धोक्याची घंटा कोणती आहे आणि या पुढे जी मुंबई आहे, मुंबई महानगरपालिका, ती एकनाथ शिंदेच्या अस्तित्वासाठी किती महत्त्वाची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंना एका पाठोपाठ अनेक धक्के देताना आपल्याला दिसून येत आहे. आज कोकणातला नेता, उद्या मराठवाड्यातला नेता, पश्चिम महाराष्ट्रातला नेता एका पाठोपाठ एक धक्के देताना दिसत आहेत, त्यामध्ये यशस्वी होताना दिसत आहेत. पण हे धक्के देत असताना त्यांच्या भाजपा त्यांच्या बरोबर कोणता खेळ खेळते आहे, त्यांच्यासाठी कोणती धोक्याची घंटा वाजते हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. ते भलेही एक एक उद्धव ठाकरेचा नेता स्वतःच्या पक्षामध्ये घेतात घेत असतील, घेण्यात यशस्वी होत असतील, परंतु भाजपा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी केलेल्या प्रत्येक कामाच्या पाऊलखुणा पुसण्यामध्ये, पुसून टाकण्यामध्ये यशस्वी होताना दिसतोय. आणि ते करत असताना तो एकनाथ शिंदेंची आबरू चव्हाट्यावर आणताना दिसतोय. कारण एकनाथ शिंदे आता त्यांचं एकमेव ध्येय केवळ शिवसेना उद्धव ठाकरे गटाला कमकुवत करणं हेच त्यांचं एकमेव ध्येय असल्याचं दिसून येत आहे. तर भाजपाचं पूर्णपणे ध्येय म्हणजे एकनाथ शिंदेंना कमकुवत करण्यामध्ये आहे आणि ते यशस्वी होताना दिसत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे हे जरी उद्धव ठाकरे गटाला खूप मोठमोठे धक्के देत असतील तरी त्यांच्यासाठी खूप मोठी धोक्याची घंटा वाजते आहे.
एस टी महामंडळ तेराशे दहा बसेस ज्या की गुजरात असेल, केरळ असेल, दिल्ली असेल स्थित कंपन्यांना त्या कंत्राट देण्याचं ठरलं होतं आणि साधारणतः अठ्ठावीसशे कोटीचं ते गोष्ट कंत्राट होतं. ते एकनाथ शिंदेंचं जे कंत्राट म्हणजे आताही सध्या त्यांच्याच एकनाथ शिंदे गटाचे प्रतापराव सरनाईक हे ते परिवहन मंत्री आहेत आणि ते कंत्राट रद्द केली केलं गेलंय आणि नुसतं रद्द नाही केलंय, स्थगिती नाही दिली आहे, तर त्याची चौकशी पण लावलेली आहे. आणि दुसरं आणखी घंटा अशी वाजते ती म्हणजे खरपुडी म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये जो प्रकल्प सिडकोचा नऊशे कोटीचा प्रकल्प आहे, जो देवेंद्र फडणवीसांनी अव्यवहार्य ठरवला होता, तोच एकनाथ शिंदेंनी व्यवहार्य ठरवून तो नऊशे कोटीचा प्रकल्प परत अंमलात आणण्याची घाईगडबड केलेली होती. त्यामध्येही आता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सचिवालयाकडून चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्याच्यामध्ये स्थगिती दिलेली आहे. आणि पुन्हा मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये जे स्वच्छता अभियान जे एकनाथ शिंदेंचं सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून झोपडपट्टीमधला कचरा संकलन करणे, घन कचरा संकलन करणे, स्वच्छ शौचालय स्वच्छ करणे आणि ही जी डीप क्लिनिंग जे काही टेंडर काढलं काढलं गेलं होतं, जाणार होतं, त्याला सुद्धा मुंबई महानगरपालिकेनं चौदाशे कोटीच्या टेंडरला स्थगिती दिली आहे, ते रद्द ठरवलेलं आहे. लाडका भाऊ गुंडाळलं जात आहे, ती योजनाच गुंडाळली जाते आहे. मुख्यमंत्री शिदा, आनंदाचा शिदा आता मिळणार नाहीये अशी चिन्ह आहेत, अशी लक्षणं दिसत आहेत. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना होती ना, किमान आता नऊ ते दहा लाख लाडक्या बहिणी आता त्यातून या भावाला दूषण बोट मोडत असतील. म्हणजे देवेंद्र फडणवीस एका पाठोपाठ एक धक्के एकनाथ शिंदेंना देत असताना एकनाथ शिंदे मात्र धुंद होऊन फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कमकुवत करण्यामध्ये बेधुंद झालेत. त्यांचा विवेक फक्त तिथं हरवलेला दिसतोय पूर्णपणे राजकीय. आणि आता जर त्यांना त्यांचं पुढचं अस्तित्व जर टिकवून ठेवायचं असेल, एकनाथ शिंदेंना त्यांचं पुढचं आयुष्य म्हणजे राजकीय आयुष्य, पक्षाचं अस्तित्व टिकवून ठेवायचं जर असेल तर त्यांना मुंबईची महानगरपालिका ही भाजपच्या जर ताब्यामध्ये गेली तर एकनाथ शिंदेंच्या धोक्यामध्ये आणखी वाढ होणार आहे.
कारण तिथं एकनाथ शिंदेंचा महापौर मुंबई महानगरपालिकेमध्ये होणार असेल ना तर हरकत नाही, त्यांनी खुशाल लढावं. परंतु जर भाजपचा जर महापौर मुंबई महानगरपालिकेमध्ये येणार असेल तर मग मात्र तो आला एकदाचा तर मग कल्पना करा की शिंदेंची गरज राहते कुठे, राहणारच नाहीये. आणि जे काही म्हणजे गरज संपली तर मग ज्यानं पक्ष तुमच्या पदरात टाकलाय, शिवसेना नावाचा पक्ष पदरात टाकलाय, धनुष्यबाण पदरात टाकलंय, ज्यांच्या आशीर्वादानं तुमच्या पदरात पडलंय त्यांच्यात टाकण्याचं जर बळ असेल तर काढून घेण्याचं सुद्धा निश्चितच बळ आहे. म्हणून आता जर त्यांना मुंबई महानगरपालिकेचं पालिका भाजपच्या पदरात जर टाकण्याचं पापच म्हणेल, ते पाप जर एकनाथ शिंदेंनी जर केलं तर मग मात्र उद्धव ठाकरेपेक्षा एकनाथ शिंदेंना, एक उद्धव ठाकरेंना केवळ धक्के बसतील, पण एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धोका असणार आहे, तो अस्तित्वाचा धोका असणार आहे. म्हणून आता केवळ मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेच जिंकतील अशा पद्धतीनं अप्रत्यक्ष मदत एकनाथ शिंदेंनी केली आणि जर उद्धव ठाकरे गट जिवंत ठेवला, एकनाथ शिंदेंचं अस्तित्व तोपर्यंतच राहणार आहे जोपर्यंत उद्धव ठाकरेंचं अस्तित्व मुंबईमध्ये आहे. ज्या क्षणाला ज्या क्षणाला मुंबईवरचं उद्धव ठाकरे गटाचं प्रभुत्व संपेल त्या दिवशी एकनाथ शिंदेंच्या गटाचं राज्यातील अस्तित्व संपणार आहे. म्हणून एकनाथ शिंदेंची आता गरज होऊन बसलेली आहे की उद्धव ठाकरेंचं अस्तित्व मुंबई महानगरपालिकेमध्ये जर एकनाथ शिंदेंनी अप्रत्यक्षरित्या टिकवण्यासाठीचा खेळ नाही केला तर एकनाथ शिंदेंचा पूर्णपणे राज्यातला राजकीय खेळ झाल्याशिवाय राहणार नाही. जसं धनुष्यबाण पदरात पडलंय, पक्ष पदरात पडलाय, तसा तो पदरातून काढला सुद्धा जाऊ शकतो. आपल्याला याविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.